शिवसेनेचा बुलंद आवाज सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी संघर्ष करीत आलेले ज्येष्ठ नेते आमचा मान अभिमान स्वाभिमान माननीय साईनाथ भाऊ अभंगराव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी श्री विठ्ठल त्यांना निरामय दीर्घायुष्य देव हीच श्री विठ्ठल चरणी प्रार्थना शुभेच्छुक सद्गुरु एंटरटेनमेंट फाउंडेशन पंढरपूर YouTube चॅनलवरील पीव्हीआर म्हणजेच पंढरी वार्ताया न्यूजला सबस्क्राइब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. श्री विद्या विकास मंडळ संचलित श्री संत दामाजी महाविद्यालय या संस्थेच्या धर्मादाय न्यास नोंदणी कार्यालयाकडे बदल अहवाल सादर करताना ॲडव्होकेट रमेश जोशी, डॉक्टर अशोक सुरवसे यांच्या खोट्या सह्या करून खऱ्या असल्याचे भासवले प्रकरणी राहुल शहा शुभदा शहा किशन गवळी बाबासाहेब पाटील यांच्यावर चारशे वीस चारशे अडुसष्ट चारशे सदुसष्ट चारशे एकाहत्तर व चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे राहुल शहा यांना चार जानेवारीपर्यंत अंतिम जामीन अंतरिम जामीन मंजूर केला आहे या निकालामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने राहुल शहा यांना अठरा ते वीस डिसेंबर या काळात रोज सकाळी दहा ते एक वाजेपर्यंत पोलीस ठाण्यात हजर राहून पोलिसांना सहकार्य करण्याचे आदेश दिले आहेत रुपयाचे जत मुसलक्यावर अटक होऊन जामीन करून घेण्यास सांगितले आहे अर्जदार फिर्यादी यांना दमदाटी धमकी वगैरे असे प्रकार करू नयेत असे देखील हायकोर्टाच्या आदेशात म्हटलं आहे याबाबत या आज पंढरपुरातील पत्रकार भवन येथे पत्रकार परिषद घेत तक्रारदार ॲडव्होकेट रमेश जोशी आदींनी अधिक माहिती दिली आहे नमस्कार मी ॲडव्होकेट रमेश जोशी मंगळवेढा मंगळवेढा येथे श्री संत दामाजी महाविद्यालय ज्या संस्थेमार्फत चालवलं जातं ती श्री विद्याविकास मंडळ मंगळवेढा या संस्थेचा मी सचिव आहे आमच्या कॉलेजमध्ये वीस जूनला शिक्षक नोकर भरती संदर्भात मुलाखती होत्या त्यावेळेला घोडेबाजार करून अगोदर कोणाला घ्यायचं ठरवून त्या नियुक्त्या होणार होत्या कळल्यावर मी लेखी तक्रार एकतीस मे रोजी अगोदर महिनाभर केलेली असताना देखील त्याच लोकांना जर नियुक्त्या मिळत असतील तर नक्कीच घोडेबाजार झालेला आहे असं समजायला काही हरकत नाही आणि त्या नियुक्त्या झाल्यांच्या वेळेला मला त्या दिवशी कळलं की संस्थेचे अध्यक्षसुद्धा बदलले गेले आहेत आमचा समज असा होता की अजित शहा हे आपले अध्यक्ष आहेत पण त्या दिवशी लक्षात आलं की शुभदा शहा यांना अध्यक्ष केलेलं आहे अशा के स्वरूपाचा एक कागद चेंज रिपोर्ट बघायला मिळाला आणि त्यानंतर चेंज रिपोर्ट सही शिक्क्याची नक्कल आणून सह्या तपासून नंतर मी रितसर त्या रिपोर्टसह पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली त्यामुळं चार लोकांच्यावरती फिर्याद दाखल आहे बरेचसे तीन फरारी आहेत अजून एक जणांचा फक्त कोर्टात जामीन झालेला आहे हा एक विषय झाला आणि दुसरा विषय असा की न मीटिंग न होता अतिशय निवड झालेली आहे आणि एकोणतीस आठ एकवीस रोजी कोणत्याही प्रकारची मीटिंग न होता जनरल मीटिंग झाली असं दाखवून आमच्या सगळ्या कार्यकारिणीच्यासुद्धा आणि संस्था सभासदांच्यासुद्धा जे चौतीस हयात आहेत सभासद त्यांचासुद्धा सगळ्यांच्या सह्या खोट्या करून ती कागदपत्र बनावट तयार करून चॅरिटी कमिशनर संस्था सभासद शासन आमच्या सगळ्यांची फसवणूक केली आहे अशा स्वरूपाचे माझं त्यांच्याविरुद्ध तक्रार आहे आणि आमचे जे प्राचार्य आहेत त्यांची प्रोफेसरशिप ही देखील बनावट आहे अशा स्वरूपाची मी तक्रार केलेली आहे तर त्या प्रोफेसरशिप देताना प्रभारी प्राचार्यांना कमिटी बोलवता येत नाही संस्था प्रतिनिधी उपस्थित पाहिजे संस्था नसताना संस्था प्रतिनिधी नसताना तरी स प्र प्रभारी प्राचार्यांनी मुला बोलावल्यामु कमिटीने त्यांना शिफारस करून प्रोफेसरशिप प्रदान केलेली आहे रेट्रॉस्पेक्टिव्ह युपटी येऊन दोन हजार दहा सालापासून प्रोफेसरशिपचा पगार घेता येतते आणि कोणत्याही प्रकारचा अधिकार पोचत नसताना प्रोफेसरशिप त्यांना दिल्यामुळं त्यांनी शासनाचं कोट्यावधी रुपयाचं नुकसान केलेलं आहे प्रोफेसर असताना प्राचार्याचं काम करत आहेत हे देखील एक वेगळं नुकसान आहे आणि मागासवर्गीय विद्यार्थी शिष्यवृत्ती जी आहे त्यातली रक्कम प्राचार्य पवार सर यांनी काढून वापरल्याबद्दल मी तक्रार केल्यानंतर विद्यापीठाच्या कमिटीने येऊन चौकशी केली असता सव्वीस लाख रुपये पवार सर यांनी माघारी खात्याला भरल्याचं निष्पन्न झाल्याचं त्यांनी स्वतः नमूद केलेलं आहे त्यामुळे मग सव्वीस लाख रुपये त्यांनी जर भरले असतील तर कधी काढले आणि कुणी काढले हा विषय तसाच राहतो त्यामुळे सव्वीस लाख रुपयाच्या फ्रॉडबद्दल संबंधितावरती फौजदारी गुन्हा दाखल होणं काळाची गरज आहे त्याशिवाय शस्त्र शैक्षणिक क्षेत्र स्वच्छ होणार नाही धन्यवाद की आमच्या संस्थेच्या अध्यक्षा शुभदा शहा उपाध्यक्ष बाबासाहेब पाटील सचिव किशन गवळी आणि या सगळ्यांचा सूत्रधार म्हणून राहुल शहा हे अध्यक्षांचे चिरंजीव आहेत ते स्वतःला संस्थेचं समन्वयक असं म्हणून घेतात की ज्यांचा संस्थेला काही संबंध नसतानासुद्धा ते डवळडवळ करण्याचा प्रयत्न करतात आणि ते संस्था नसताना नसतानासुद्धा त्यांनी चेंज रिपोर्ट खोटा बनवला आहे त्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग आहे आणि सुद्धा वाढवताना वाढवतानासुद्धा स्वतःच्या समाजाचे तालुक्याच्या बाहेरचे जैन समाजाचे त्यांनी सभासद वाढवले त्यामुळे सगळं गाव चिडलेलं आहे आणि गावामध्ये खूप चांगल्या तीव्र प्रतिक्रिया आहेत त्यांच्याबद्दल की हे खोटं करायचं आणि नको होतं जामीन फक्त राहुल शहा या एकताना हायकोर्टातून ॲड एंट्री दिलेलं आहे सुद्धा चार जानेवारीपर्यंत आहे तो सुद्धा कदाचित आता पोलीस तपासानंतर काय निष्पन्न होईल ते पाहू कारण थोडंसं अन्यायकारक झालेलं आहे माझ्यावरती कारण जसं आरोपीची बाजू विच विचारून घेतली हायकोर्टाने तसं मूळ फेरीवरसुद्धा अन्याय होऊ नये हे सुद्धा हायकोर्टाने बघायला पाहिजे असं मला वाटतं या ठिकाणी आमचा लढा तीन फरारमध्ये शुभदा शहा अध्यक्ष उपाध्यक्ष बाबासाहेब पाटील आणि सचिव किशन गवळी हे तिघेजण फरार आहेत दोन महिने होऊन गेले तेरा ऑक्टोबरपासून अदाकरी फरार, फरार आहेत आजच त्यांची दुपारनं म पंढरूच्या हे पंढरूच्या कोर्टामध्ये आठवडू जामियाची तारीख आहे धन्यवाद